मी ज्या पार्कमध्ये आता आलो ना, हे विहिकाचं नेहमीचं पार्क आहे खेळायचं. त्याची बाबा पूर्ण पूर्ण बर्फ झालेला आहे. भारी वाटतंय नाही का? त्याला एवढा जास्त पडलाय ना आता रात्रीचा की बाहेर माझ्या डोळ्यावर सगळे की इथले. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तो माझ्या आवाजावरून तुम्हाला वाटत असेल की मला किती जास्त थंडी वाजते, कारणही तसंच आहे, कारण आमच्या इथे चालू झालेला आहे स्नो आणि तुम्ही बघत असाल पूर्ण स्नो पडतोय. इतकी जास्त थंडी. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं की जेव्हा कधी पहिला स्नो पडेल तेव्हा मी नक्की व्हिडिओ करेल की ह्या वर्षाचा पहिला स्नो. मी खूप जास्त वाट बघत होते की कधी स्नो पडतोय, कधी स्नो पडतोय आणि <laughs> फायनली तो आज पडलेला आहे. आणि नेमकं आज आम्हाला जायचं आहे, विहिकाची डेंटलची अपॉइंटमेंट आहे तिथे. सो आम्ही आत्ता चाललो आहोत आणि बर्फ आणि थंडी, बापरे खूप जास्त थंडी आहे. तुम्हाला मी गाड्यांवर पण दाखवते, गाड्यांवर पण असा बर्फ साचलेला आहे. पण खरं तर आमच्याकडे ना, म्हणजे आम्ही जिथे राहतो मॅल्मोमध्ये, तिथे जस्ट सुरू झाला आत्ताशी स्नो. पण काही काही ठिकाणी जसं की स्टॉकहोम आहे, गॉथनबर्ग आहे किंवा बाकीचे जे सिटीज आहेत ना, तिथे खूप लवकर स्नो स्टार्ट झाला आणि एकदम असा थर साचलेला आहे. तसं इथे नाही आहे. इथे जस्ट आत्ताशीच स्नो चालू झाला आहे आणि पहिला स्नो आहे, म्हणून मी म्हणलं की चला आता दाखवायला. तर गाड्यांवर बघा दिसत असेल पूर्ण स्नो साचलेला आहे आणि सगळ्या गाड्यांवर मी तर म्हणेन बघा इथं दिसत आहे. हा मी उठते ना मग, तू इथं झोप. ओके, मग तुझं चेक करते. अगं ते नुसतं चेक करणार आता.
घे माऊ पटकन.
पटकन, fast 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 fast.
No, not Do you want to
clip घे, क्लिप. ओके, चल चल चल.
Thank you.
two in one?
So आत्ताच विहिकाची डेंटल अपॉइंटमेंट झाली. तिला सगळं तिचं टीथ वगैरे चेक केलं, काय क्लीन करायचं होतं थोडंफार आतून वगैरे, ते सगळं क्लीन केलं आणि त्यांनी करू दिलं छान. मेन म्हणजे तिला अजिबात हे नाही झालं, त्रास नाही दिला तिने. आणि <laughs> लगेचच टीथ चेक झाल्यानंतर लगेचच डॉक्टरांना म्हणते टॉईस टॉईस दे टॉईस. मग लगेच डॉक्टरांनी काय दिलं माऊ तुला? क्लिप्स है ना, हेअर क्लिप दिल्या. सो चला, आणि बाहेर तर अजून पण स्नो पडतोय बघा ना.
चला.
हां चल चल, हेच टॉईज आहे माऊ, हेच टॉईज आहेत त्यांच्याकडे.
हेच टॉयज आहे.
तर आता आम्ही क्लिनिकमधून, डेंटल क्लिनिकमधून बाहेर आलेलो आहोत आणि अजूनही स्नोफॉल चालू आहे. तुम्ही बघू शकता विक्रांत तिकडे चाललेत समोर. <laughs> फुल पॅक. विहिका पण फुल पॅक झाली. विहिका इकडे बघ, विहिकाला मज्जा येते हो, है ना?
विकायला मग मज्जा वाटते.
स्नो <laughs> काय ग? शो म्हणती, शो. चलो. तर आम्हाला थोडंफार ग्रॉसरीचं सामान घ्यायचं होतं, थोडे प्रॉन्स वगैरे घ्यायचे होते, फिश घ्यायचे होते. त्याच्यामुळं मग आम्ही ग्रॉसरी स्टोअरमध्ये आलो होतो आणि आता आम्ही घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे प्रॉन्स वगैरे घेतलेले आहे, फिश घेतलेला आहे. आणि आहे ना, मला खरं तर तुम्हाला हे दाखवायचं होतं की ह्या ज्या सुपर मार्केटमध्ये सुद्धा आहे ना, इथे सुपर मार्केटमध्ये सुद्धा बुफे असतात आणि हे मला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटलं की म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. तर माझ्या मागे तुम्ही बघत असाल इकडे ना सगळं बुफे लावलेलं आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेराने पण दाखवते. भरपूर लोकं जे आहेत, जे एजेड लोकं असतात किंवा जे वर्किंग लोकं असतात ना, ते इथे येऊन असं छान बुफेमध्ये जेवण पण करतात आणि त्यांना पाहिजे तर ते ग्रॉसरी वगैरे पण घेऊन जातात. तर भारी आहे नाही का ही कॉन्सेप्ट, म्हणजे असं थंडीमध्ये नाही का.
हो, आणि भरपूर आहे, मोठं आहे काउंटर खूप.
खूप मोठं काउंटर आहे. सो दाखवते.
जे जे पाहिजे ते घ्यायचं आणि त्याचं वेट करायचं, वजन करायचं आणि वजनानुसार मग पे करायचं.
पे करायचं.
<laughs>
येस, बघा ना. <laughs> सो आमचं जे काही ग्रॉसरी वगैरे थोडंफार घ्यायचं होतं ते घेऊन बाहेर जसं पडलो तसं जास्त स्नो वाढला नाही का?
हो, एकदम डोळ्यात
बापरे, एकदमच डोळ्यावर येतोय आणि एकदम असं नाही का लागतोय असा स्नो.
<laughs>
<laughs> कसं वाटतंय पण पहिला स्नो?
स्नो बघायला चांगला वाटतो, पण त्यातून जायला अवघड आहे.
अवघड आहे, अवघड आहे. नाही, जेवढं तुम्हाला आहे ना आता व्हिडिओमध्ये स्नो बघायला चांगला वाटत असेल ना, तेवढं खूप अवघड आहे इथे अख्खा विंटर सर्वाईव्ह करणं खरं तर. सो चला पटपट. ऐ ग, विहिकाला तर पूर्ण स्ट्रोलर मध्ये पॅक केलेलं आहे, कवर तिच्या आतमध्ये सगळं जर्किंग वगैरे घालून सगळी पॅक झालेली आहे ती. तिचं काय नाही वाटणार, पण आम्हालाच थंडी वाजतीये. आणि हँडग्लोव्ह घालून पण आहे ना, असं वाटतं की हँडग्लोव्ह काय उपयोगातच नाहीये, आतले हात आहेत ना पूर्ण आखडलेले. चला. हा? हा. आता नाही माऊ, आता नाही, उद्या येणार आहे, उद्या.
अगं उद्या.
उद्या. जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं बघा ना, गाड्यांवर आता किती वाढलेलं आहे बघा.
इथे पण आहे, इथे पण आहे.
हा? हा, बघा ना केवढा आहे. स्ट्रोलर कव्हरवर पूर्ण स्नो आहे. चलो, ए, भारी वाटतंय ना पण. म्हणजे मी एवढा दिवस वाट बघत होते कधी स्नो पडेल, कधी स्नो पडेल. फायनली स्नो पडलाय आणि त्यानिमित्ताने आपण विहिकाच्या अपॉइंटमेंट त्यांच्या निमित्ताने बाहेर तरी पडलो आणि त्याच्यावर इतकं भारी वाटतंय ना मला.
आणि शिवानीचं समरच्या एंडिंगला चालू होतं की आता कधी थंडी येणार, कधी थंडी येणार, स्नो बघायचंय, स्नो बघायचंय.
कधी हा हा
बघा आता स्नो.
बघा आता स्नो. पण हा स्नो आहे ना स्टार्टिंगलाच चांगला वाटणार, नंतर इतकं आपण बोर होऊन जाणार ना स्नोला, नंतर असं वाटणार कधी एकदा तो ऊन बघतोय, कधी ऊन येणार. पण आता आहे एक्साइटमेंट तर ती टिकून ठेवायची. घरी आलो.
आणि आता जास्त स्नो पडलाय, त्यामुळे इथे शिवानी स्नोमॅन करते आणि विका पण खेळते इथे. <laughs> मजा येते विका हो? <laughs> तिला नाही झालं. अरे.
तिला नाही बघा ना,
<laughs>
बर्फाचा गोळा करून खायचं का?
इकडे बघ. <laughs> ए ना.
हे नाही होते.
हे नाही होत ना? होतंय की, झालं ना. 1 2.
1 2 3.
<laughs>
डेंजर वाटतंय रे,
अरे वाटतंय ना,
भारी वाटतंय, खूपच भारी. ऐक विका चल, विका तर खेळण्यावासन म्हणजे तिला तर एवढा आनंद झालाय ना, विचारू ना.
पूर्ण व्हाईट
आणि ना फर्स्ट स्नो पडलेला एवढा जास्त पडलाय ना आता रात्रीचा की बाहेर माझ्या डोळ्यावर सगळे की इथले स्वीडिश लोक ना लहान लहान मुलांना येऊन खेळतात. इव्हन मी तर बघितलं लहान मुलं पूर्ण खाली असं झोपून आहे ना, पूर्ण असं हे करत होते, काय म्हणतात त्याला, फ्लाइंग ते करत होते.
खाली झोप. फ्लाय.
आणि आता पण बरेच लोक खेळायला आलेत बघा. चल आपण जाऊया.
Yes, no. <laughs>
आणि आहे ना आम्ही ज्या पार्कमध्ये आता आलो ना, हे विहिकाचं नेहमीचं पार्क आहे खेळायचं. त्याची स्कूलमधले पण टीचर्स वगैरे, आणि आम्ही पण तिला समरमध्ये इथेच घेऊन यायचो खेळायला. आणि आता त्याची अवस्था बघा, पूर्ण फुल बर्फ झालेला आहे. भारी वाटतंय नाही का? तर मगाशीच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बापरे जास्तच अजून स्नो वाढत चाललाय, वाढतच चाललाय, कमी व्हायचं नावच नाहीये. आणि आमच्या घराच्या इथून आहे ना समोरच गार्डन आहे. सो गार्डनमध्ये बघा तुम्ही किती बर्फ साचलेला आहे, पूर्ण असं ना झालेलं आहे बघा ना, एकदम ग्रीनरी दिसतच नाहीये आता ना, इथे पण दिसत असेल. बापरे स्नोचं असं वादळ आलंय, वादळ. आणि वाऱ्याने ना काही काही असं घरात पण येतोय है ना स्नो एकदम.
लावून घे.
पूर्ण गाड्या वगैरे, आता ती गाडी पण बघा ना, पूर्ण गाड्या ना भरल्यात अशा अशा स्नोनी.
चला चला घरात, थंडी थंडी वाजतीये आणि या थंडीत आता मस्त थोड्या वेळाने मी चहा बनवणार आहे. गरमागरम चहा एन्जॉय करणार आहोत आम्ही स्नोमध्ये. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा स्नोई व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.